नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळे शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेत कार्यकर्ते व शेतकऱ्यांची इन्कमिंग सुरूच आहे, असे प्रतिपादन खासदार राजू शेट्टी यांनी केले आहे. माळशिरस तालुका दौऱ्यावर असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा शेतकऱ्यांचे खासदार राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली अकलूज येथील शासकीय विश्रामगृहात शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्ह्यातील प्रमुख padadhikari व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या महत्त्वपूर्ण बैठकीत अनेक कार्यकर्ते व शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व स्वाभिमानी शिलेदारांनी शेतकऱ्यांचे खासदार राजू शेट्टी यांचे जंगी स्वागत केले. यानंतर शेतकऱ्यांचे खासदार राजू शेट्टी यांनी उपस्थित स्वाभिमानी सैनिकांना बैठकीत मार्गदर्शन केले. कारखान्याकडील थकीत एफ आर पी, दूध दरवाढ, शेतकरी karjamafi यासाठी आंदोलन करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा असे सांगण्यात आले. माळशिरस तालुक्यातील वेळापूर गावचे बापूसाहेब बाडक, गणेश शिंदे, शिवाजी वाघमारे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बैठकीसाठी सोलापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील, मगन काळे, प्राध्यापक विठ्ठल मदने, तानाजी बागल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी माळशिरस तालुका अध्यक्ष आंदोलनवीर अजित भैया बोरकर, भीमराव फुले, विजय नेवसे, सचिन पाटील, युवराज फुले, शहाजहान शेख, तेजस भाकरे, नारायण बोराटे, विश्वजित अडसूळ, उमेश काळे, साधू राऊत, विलास काळे, सचिन बोरकर, विकास काळे, प्रज्वल वाघ, मुकुंद काळे यांच्यासह माढा, करमाळा, पंढरपूर, माळशिरस आणि सांगोला तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांचे खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले असल्याने सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेमुळे अच्छे दिन येणार असल्याने या सकारात्मक बैठकीमुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय शेट्टी साहेब माळशिरस तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता मी स्वाभिमानी शेतकरी संघटना व तमाम माळशिरस तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि उपस्थित सर्व जिल्ह्यातील सर्व padadhikari, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी माळशिरस तालुक्यात आल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी साहेबांचा काल फोन आला अचानक की साहेब इंदापूरला यायला लागलेत आणि या ठिकाणी नियोजन करायचे. मी काल मला सकाळी फोन झाल्यानंतर मी नियोजन केलं. या ठिकाणी साहेब संघटनेत कोणतेही आंदोलन नाही, सगळी मरगळ आहे. तर नूतन padadhikari निवडून ज्या ज्या जे कार्यकर्ते काम करत नाही त्या कार्यकर्त्यांना खाली करून नवीन कार्यकर्त्यांना काम करायची.